जरांगे पाटील यांना असणारा माझा एक सल्ला आहे की त्यांनी 10-15 लोकांमध्ये बसून आपलं जेवण करू नये. त्यांनी असणारं जनतेमध्ये बसून जे जनतेमध्ये अन्न आलेलं आहे त्याचं त्यांनी असणारं पाचारण करावं, हे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर तुम्ही एक त्यांना सल्ला पण दिलाय की जेवण करताना चार जणांमध्ये जेवू नका किंवा पंक्तीमध्ये.
हो, माझं सरळ मला आता खुलासा विचारला जातोय की हा सल्ला तुम्ही का दिला, तर मी एवढ्यासाठीच म्हणतो की माझ्या कालावधीमध्ये पोट साफ करायचं असेल तर परगुलेक्स घेतलं जात होतं, आता त्याच्यावरती नवीन निघालेलं आहे. कोणा तुम्ही 4 जणांमध्ये बसला तर परगुलेक्स टाकणं सोपं जातं, 4 जणांना जुलाब लागतात आणि हॉस्पिटलमध्ये गेलं की आपला असणार आहे. तेव्हा अशा पद्धतीचा काही खेळ होऊ नये, हे राजसत्ता आहे. या राजसत्तेमध्ये काही होऊ शकतं आणि म्हणून दक्षता म्हणून मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही असणारं पंक्तीमध्ये जेवा, कारण का पंक्तीतल्या एवढ्या मोठ्या जेवणामध्ये कोणालाच काही करता येत नाही अशी परिस्थिती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.